शिवजयंती उत्सव युवक समिती आयोजित शिवजयंती सोहळा दोन हजार पंचवीस. प्रायोजकत्व इनर्जिम फिटनेस क्लब संगमनेर. निमित्त सूत्रसंचालन Avinash Waghmare.
स्पर्धा ठेवलेली आहे. तर मॅरेथॉन करताना आपल्याला सुरुवातीला वॉर्मअप करायचं आहे. तर वॉर्मअपसाठी सर्वांनी इकडे लाईनमध्ये उभं राहायचं आहे. आपल्याला मॅरेथॉन सुरुवात करायची आहे आणि मॅरेथॉनसाठी आपल्याला इथे वॉर्मअप करायचं आहे. तर वॉर्मअपसाठी सर्वांनी इथे येऊन उभं राहायचं आहे लाईनमध्ये. मागे उभे असलेले मागे उभे असलेले पुरुष गट इथे वॉर्मअप साठी सर्वांनी जमायचं आहे. मागे उभे असलेले सर्व पुरुष इथे वॉर्मअप साठी उभे यायचं. आपल्याला स्पर्धेला सुरुवात करायची आहे. आपल्याला लगेचच पाच मिनिटांमध्ये वॉर्मअप करून स्पर्धेला सुरुवात करायची आहे. तर मी विनंती करतो, मागे उभे असलेले कोणी पुरुष जर असतील तिथे वॉर्मअप साठी सर्वांनी इथे जमायचं आहे.
Hello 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 hello. सर्वांनी एक जोरदार घोषणा या ठिकाणी द्यायची आहे. छत्रपती shivaji maharaj की जय, भवानी जय भवानी, chatrapati shivaji maharaj की.
पाच मिनिटांमध्ये आपण स्पर्धेला सुरुवात करतोय. मागे उभे असलेल्या महिला मुली मी विनंती करतो की त्यांनी रो मध्ये उभं राहायचंय. स्ट्रेसफुल लाईफ मध्ये आपल्याला वॉर्मअप केल्यानंतर जे शरीरामध्ये गरमी भेटते आणि त्याच्यानंतर तुमचे जे जॉईंट पेन वगैरे त्या गोष्टी इंजुरीज होऊ नये त्या कारणाने आपल्याला वॉर्मअप सुरू करायचं आहे आणि वॉर्मअपला आपण लगेचच सुरुवात करतायत. इनर जिम संगमनेर येथील एक कोच आपलं वॉर्मअप सेशन घेत आहे. नवीन आलेल्या सर्व स्पर्धकांचे मी सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आलेल्या सर्व स्पर्धकांना विनंती आहे, इनर जिम संगमनेर तर्फे इथं आपल्याला रिफ्रेशिंग ड्रिंक आयोजित केलेलं आहे, सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. त्याचसोबत इकडे बिस्किट पार्लेजी सुद्धा आहे, पाण्याची व्यवस्था सुद्धा आहे. आलेल्या सर्व स्पर्धकांना तिकडे मेडल आणि सर्टिफिकेट आहे, त्यांनी ते घेतल्यानंतर इथे स्टेजवरती फोटो काढण्यासाठी यायचं आहे आणि ते झालं की स्टेज समोर बसाय बसून घ्यायचंय, कोणीही जायचं नाहीये. आपला पारितोषिक कार्यक्रम थोड्याच वेळामध्ये पार पडणार आहे, कोणीही जायचं नाहीये.
शिवजयंतीच्या निमित्त आयोजित मॅरेथॉनमध्ये सूत्रसंचालनाची जबाबदारी सांभाळण्याचा आनंद मिळाला. संपूर्ण मैदानभर विखुरलेल्या उत्साही गर्दीला एका ठिकाणी एकत्र आणणे हे आव्हान होते. प्रभावी संवादाच्या माध्यमातून सहभागींमध्ये ऊर्जा निर्माण करून कार्यक्रम अधिक सुव्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला.
वरती धरायचे दोन्ही हाताने आणि त्यानंतर इकडे तिकडे करायचे. आलं लक्षात? स्पर्धकांच्या हातात सर्टिफिकेट आहे. वन टू थ्री म्हटल्यानंतर सर्टिफिकेट वरती करायचे, गाणं वाजेल त्याच्या तालात सर्टिफिकेट असे करायचे. आनंद दिसला पाहिजे तुमच्या चेहऱ्यावरती, तुमचा जो मनातला आनंद तो चेहऱ्यावरती दिसला पाहिजे.
बाई रेडी? गुंजाळ रेडी का? गुंजाळ थांबा थांबा दोन मिनिटं.
chatrapati shivaji maharaj की. चला पुन्हा एकदा गाणं लावलं. वन टू थ्री म्हणाला की सर्वांनी सर्टिफिकेट वरती करायचंय आणि आनंद साजरा करायचा आहे. Okay, ready, one two three.
वार होगा. मराठों का अंत नहीं, मुगलों के विनाश की शुरुआत है.
इकडून का मी स्पर्धकांना विनंती करतो पुन्हा एकदा, त्यांनी स्टेज समोर बसून घ्यायचंय. पारितोषिक कार्यक्रम आपल्याला लगेचच पार पाडायचा आहे. शिवजयंती उत्सव समितीचे सर्व जे पदाधिकारी असतील त्यांनी स्टेज जवळ लवकरात लवकर यायचं आहे. स्पर्धकांसोबत आलेले सर्व शिक्षक जे असतील त्या शिक्षकांना मी विनंती करतो की आपल्या सोबत असणाऱ्या सर्व मुला मुलींना इथे स्टेज समोर बोलावून इथे एका रांगेमध्ये बसण्याची विनंती करायची आहे. मी सर्वांना विनंती करतो की इथे स्टेज समोर बसून घ्यायचं आहे.
लहान मुलांनी एनर्जी ड्रिंक आणि ते
हा
जे लहान मुलं आहेत ना, त्यांचे
बिस्किट वगैरे खाऊन
हा
पॅरेंट्स येऊस तर बाहेर त्यांनी जाऊ नये. त्यांचे पॅरेंट्स जोपर्यंत आतमध्ये येत नाही तोपर्यंत त्यांनी इथंच थांबावं.
बरोबर. जे लहान मुलं असतील त्यांचे पॅरेंट्स येणार असतील इथे, त्यांनी कोणीही बाहेर जायचंय. मुळात बाहेर कोणी जायचंच नाहीये. आपला कार्यक्रम बाकी आहे, सर्वांनी इथे बसून घ्यायचंय. मी शिक्षकांना विनंती करतो आपल्या सोबत आलेल्या सर्व मुलांना इथे रांगेमध्ये बसून घ्यायचंय. मुलांसोबत आलेल्या सर्व शिक्षकांना मी विनंती करतो की त्यांनी मुलांना इथे लाईन मध्ये बसण्याचा, इकडे उभे असलेले मुलं इकडे सर्वांना विनंती आहे की त्यांनी लगेचच बसून घ्यायचंय. मेडल सर्टिफिकेट भेटलेल्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेज समोर लगेच बसायचंय. मुलांसोबत आलेल्या शिक्षकांना मी विनंती करतो की आपल्यासोबत आलेल्या आपण मुलांना इथे स्टेज समोर व्यवस्थित बसून घ्या- घ्यायचंय. लाईन मध्ये आपल्याला सर्वांना बसवायचंय. इकडे उभे असले अजून भरपूर मुलं इकडे उभे आहेत, जे एनर्जी ड्रिंक घेत नाही त्यांनी इकडे बसून घ्यायचंय.
एका लेडीजचं आहे ना, मोबाईल देऊन गेलेली आहे. तिला म्हणा तुझा मोबाईल आहे ना इकडे काउंटर पाशी म्हणा, साऊंड वाल्यापाशी.
ज्यांची ज्यांची मॅरेथॉन कंप्लीट
हरवलाय का?
हरवलं नाही, ते देऊन गेलेली होती.
हा हा
ज्यांची मॅरेथॉन स्पर्धक जे असतील, कंप्लीट झाले असतील, त्यांचे मेडल आणि प्रशस्तीपत्रक.
हा पार्लेजी बिस्किट आहेत, पाण्याचं नियोजन आहे, सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यायचा आहे.
मोठ्या गटातले ज्यांनी ज्यांनी मॅरेथॉन पूर्ण केली त्यांनी आपलं सर्टिफिकेट आणि हे जे आहे ना मेडल घेऊन जायचं आहे तिथून.
हा, मोठ्या गटामध्ये जे पण कोणी आता आलेले असेल त्यांचं सर्वांचं अभिनंदन. त्याचसोबत आपल्याला तिकडे मेडल आणि सर्टिफिकेट तिकडे नियोजन केलेलं आहे. उजव्या हाताला उजव्या हाताच्या काउंटरला आपल्याला सर्टिफिकेट आणि मेडल मिळणार आहे. सर्वांनी ते आपल्या ताब्यात घ्यायचं आहे. काय करायचं?
सर्व आलेल्या स्पर्धकांना विनंती करतो मी की त्यांनी सर्टिफिकेट आणि मेडल आपलं ताब्यात घ्यायचं आहे. मी आलेल्या सर्व स्पर्धकांचे अभिनंदन करतो. आलेल्या सर्व स्पर्धकांचे अभिनंदन करतो. दोन मिनिटं माझ्याकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. छत्रपती shivaji maharaj की, chatrapati shivaji maharaj की. तुमचा उत्साह असाच बनून राहिला पाहिजे. इनर्जी फिटनेस क्लबद्वारे आपल्या इथे एक छोटासा झुंबाचा सेशन आपण घेणार आहे. तो लगेचच आपण झुंबा सेशन इथे घेणार आहोत. सर्वांनी तितका उत्साह दाखवायचा, तितका आनंद आपण साजरा करायचा. हा झुंबा सेशन आपल्यातली एनर्जी टिकून राहण्यासाठी नुकत्याच आलेल्या सूचनेनुसार ज्यांना बक्षीस फक्त आहे त्यांनी थांबायचंय, बाकीच्यांनी गेलं तरी चालेल. तुम्हाला शाळा असल्या कारणाने जायला मुभा आहे. ज्यांना बक्षीस आहे त्यांनी फक्त थांबायचंय, बाकी गेलात तरी काही हरकत नाही. असं होईल ते.
मोठ्या मुलांना येऊ द्या ना, मग तेव्हाच करूयात ना.